नमस्कार. जीवन सुंदर, सुखी, आनंदी, रंगमय, मजेदार, मजेशीर, समृद्ध करणारा अलंकार, कारंजा, रत्न म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती होय. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तत्पूर्वी आपण याची प्रस्तावना पाहूया आणि नंतर एका एका मुद्द्याद्वारे याचं विश्लेषण करूया. एकत्र कुटुंब पद्धती ही जीवन सुंदर करते, जीवन रंगमय करते, जीवन आनंदीमय बनवते. एकोपा टिकून राहतो, एकता टिकून राहते. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे एकता टिकून राहते, आपलं अस्तित्व टिकून राहते, आपली बाजू बळकट होते. तसेच आपल्याला सर्व सुखसुविधा मिळतात. आपल्याला कोणती अडचण येत नाही, कोणतं संकट येत नाही, कोणत्या समस्या उद्भवत नाही. आणि जरी संकट आले, समस्या आल्या, अडचणी आल्या, तरी या संकटाचा, या अडचणीचा, या समस्याचा निकाराने व धैर्याने सामना करण्यासाठी आपल्याला या एकत्र कुटुंब पद्धतीचा उपयोग पडतो, फायदा होतो. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती ही फार फायद्याची आहे, फार उपयोगी आहे. कारण एकत्र कुटुंब पद्धतीमुळे आपलं अस्तित्व टिकून राहतं, आपला दर्जा टिकून राहतो, आपला अभिमान टिकून राहतो. तसेच आपण जागृत असतो आणि पर्यायाने आपले जीवन सुंदर होते. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे कोणीही आपल्याकडे वाईट नजरेने बघू शकत नाही, कोणी आपले वाईट करू शकत नाही, कारण आपल्यामध्ये एकता असते. एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे एकता असते, एकजूट असते. जसं लाकडाची मोळी जर बांधली तर ते कोणीही तोडू शकत नाही. लाकडाच्या मोळीला कोणी तोडू शकत नाही, जगातला कोणीही तोडू शकत नाही, कारण ते एकत्र आलेले असतात, त्यांच्यात एकता जुटलेली असते. प्रत्येक लाकडाची त्याच्यात एकता जुटलेली असते, एकजूट असतात आणि म्हणून त्याची एकता, त्याची एकजुटता कोणी नष्ट करू शकत नाही. परंतु एकच जर लाकूड असेल तर ते सहज आपण तोडू शकतो, परंतु अनेक लाकडाची जी मोळी असेल ती मोळी आपण तोडू शकत नाही. तसं एकत्र कुटुंब पद्धतीचं आहे. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये कोणी नुकसान करू शकत नाही, एकत्र कुटुंब पद्धतीकडे कोणी कांडळा करून बघू शकत नाही. आणि आणि जीवन सुंदर होते, रंगमय होते, सुखी होते, आनंदी होते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती असली पाहिजे, एकता असली पाहिजे, एकजूट असली पाहिजे, भावाभावामध्ये प्रेम असलं पाहिजे, भावाभावामध्ये जवळीकता असली पाहिजे. जवळचा भावाभावामध्ये तिरस्कार असू नये, तर प्रेम असावं, एक ओलावा असावा, प्रेमाचा ओलावा असावा, जिव्हाळा असावा, माया असावी, ममता असावी. दोघंही भावांनी एकमेकावर विश्वास ठेवावा, दोघंही भावांनी एकमेकावर प्रेम करावं, दोन्ही भावांनी एकमेकाचं ऐकावं, एकमेकाच्या सामंजस्याने, एकमेकाच्या प्रेमाने, एकमेकाच्या सहकार्याने, एकमेकाच्या मदतीने, एकमेकाच्या सहवासाने, एकमेकाच्या सोबतीने, एकमेकाच्या सर्व गोष्टीने सर्व कामे करावीत, एकमेकाच्या सहमतीने सर्व कामे करावीत. म्हणून या दोघांमध्येही एक प्रकारचा जिव्हाळा असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, दोघांना जाणीव असली पाहिजे, दोघांनी एकमेकापासून दूर जाऊ नये. म्हणून दोघाही भावामध्ये प्रेम टिकून राहिलं पाहिजे. दोघाही भावांनी अलग होऊ नये. आई वडील, भाऊ हे सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. एकत्र राहिल्यामुळे, एकत्र कुटुंब पद्धतीमुळे फार मोठा फायदा होतो. कोणत्याच प्रकारचं नुकसान होत नाही, कोणत्याच प्रकारची हानी होत नाही. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे खर्चही फार कमी लागतो, तसेच संकटही फार कमी येतात. कारण की एकत्र कुटुंब पद्धती असते, त्याला सर्वांची साथ असते आणि सर्वजण आलेलं संकट सर्वजण मिळून सोडवतात, आलेली अडचण सर्वजण मिळून सोडवतात, आलेले दुःख सर्वजण मिळून सोडवतात, आलेली समस्या सर्वजण मिळून सोडवतात. म्हणून एकजुटता असते, ही एकी असते, ही एकता असते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे हे फार आहेत, खूप आहेत. परंतु जे अलग होतात, भाऊ भाऊ अलग होतात, त्यांना फार अडचणी येतात, फार संकटं येतात आणि समाजही त्यांना वेगळ्या नजरेनं पाहतो. समाजालाही वाटतं, दुसऱ्या लोकांनाही वाटतं, याच्यात एकता नाही, याच्यात एकजूट नाही, दोघंही एकमेकाच्या सहकार्याने राहत नाहीत, दोघांना बोलत नाहीत, एकमेकांना बोलत नाहीत. याचा फायदा दुसरे लोक घेतात, याचा फायदा दुसरे लोक घेत असतात आणि त्यामुळे आपल्याला अनेक अडचणी, संकटे, समस्या येतात. आणि जर हे दोघं भाऊ एकत्र असले, हे दोघं भाऊ एक झाले, एक संघ झाले, तर मात्र कोणाची हिंमत नाही यांच्याकडे वाईट नजरेने बघण्याची आणि गैरफायदा घेण्याची. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीचा फायदा हा फार आहे. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती असावी, विभक्त कुटुंब पद्धती नसावी. कारण विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये फार तोटा आहे, फार नुकसान आहे, प्रचंड नुकसान आहे, लॉस आहे. कारण एकत्र कुटुंब पद्धती ज्या समस्या, ज्या अडचणी, जे संकटे लवकरात लवकर सोडवतात आणि चांगल्या रीतीने दूर करतात, तशी विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये संकटे, अडचणी, समस्या सहजासहजी दूर होत नाहीत आणि लवकर दूर होत नाहीत. तसेच इतर लोकही गैरफायदा घेतात, कारण ती बाजू कमजोर असते, कारण तेवढी एकता नसते आणि संकटाचा, अडचणीचा, समस्या सामना करण्याची तेवढी क्षमता नसते. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे तेवढी क्षमता नसते. लोकांचा दृष्टिकोन, लोकांची वाईट नजर असते, त्यामुळे फार मोठं नुकसान होतं. लोकांची बघण्याची भावना बदलते आणि फार मोठ्या अडचणीला, संकटाला तोंड द्यावे लागते. म्हणून विभक्त कुटुंब पद्धती ही काही कामाची नाही, तर कामाची आहे एकत्र कुटुंब पद्धती. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सर्व अडचणी, सर्व संकटे, समस्या या एकत्रितपणे सोडवल्या जातात. परंतु विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये ज्या आलेल्या अडचणी असतात त्या एकट्याला सोडावं लागतात आणि त्याला कोणाची साथ नसती, दुसरं कोणी मदत करत नाही. भावभावाचं बोलणं नसल्यामुळे तो भाऊ याला मदत करत नाही, म्हणून याचे संकट याला सोडावं लागतात आणि त्या भावाला त्याचे संकट त्याला सोडावं लागतात.
एखादं फार मोठं संकट आलं, समस्या आली, अडचण आली तर मात्र जीवन नरकमय बनतं. मग कोणीही मदत करत नाही, दुसरे कोणी इतर मदत करत नाही, लोक हसतात. लोक म्हणतात हे दोघं भाऊ बोलत नाहीत एकमेकांना, यांची एकी नाही, एकता नाही. आपला उपहास करतात, आपला अपमान करतात आणि आपल्या स्वभावाचा, चांगल्या स्वभावाचा, मनमोकळ्या स्वभावाचा गैरफायदासुद्धा घेऊ शकतात आणि आपल्याकडे वाईट नजर ठेवून असतात. आणि तसंच ते लावालावीसुद्धा करू शकतात. त्यांना याची झालेली प्रगती बरी दिसत नाही आणि म्हणून त्याला ते कमजोर करण्याचा प्रयत्न करतात, त्याला जास्त संकटात टाकण्याचा, गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. कारण विभक्त कुटुंब पद्धतीमुळे त्याच्याकडे जास्त बळ नसतं, त्याची क्षमता नसते, पैसा नसतो, तो मजबूर असतो, लाचार असतो. आणि त्यातच जर संकट आली, अडचणी आल्या, समस्या आल्या तर त्याचा सामना करण्याची, त्याचा निकारण्या धैर्याने सामना करण्याची शक्ती त्याच्यात नसते. तो लाचार होतो, संकटापुढे, या समस्यापुढे लाचार होतो. याचाच फायदा दुसरे लोक घेत असतात. आणि जर ही एकत्र कुटुंब पद्धती असती, दोघं भाऊ एकमेकाच्या सहमतीने राहिले असते, एकमेकाच्या सोबत राहिले असते, एकसंध राहिले असते, एकत्र राहिले असते, तर कोणाची हिंमत झाली नसती यांच्याकडे बघण्याची, कोणाची हिंमत होत नाही यांच्याकडे बघण्याची, वाईट नजर ठेवण्याची आणि याची एकता तोडण्याची कोणाची हिंमत होत नाही. कोणी बघतही नाही. दुसऱ्यांना वाटतं नाही बा भाऊ दोघं जण एकत्र राहतात, एकमेकांना बोलतात, चांगले प्रेमाने राहतात, म्हणून लोकांची नजर बदलते. तसेच आपल्या परिवाराचा, आपल्या आपल्या कुटुंबाचा दरारा वाढतो, सन्मान होतो, मान सन्मान होतो, आपली कीर्ती होते. सर्वजण आपली प्रशंसा करतात, कौतुक करतात, स्तुती करतात. सर्वजण एकत्र असल्यामुळे आपल्या कोणती अडचण येत नाही, समस्या येत नाही, संकट येत नाही आणि अनेक सुविधा आपल्याला प्राप्त होतात आणि मन मानेल तसं जीवन एकत्र कुटुंब पद्धतीमुळे जगता येतं, चांगलं राहता येतं, सुंदर जीवन जगता येतं. एखादी अडचण आली तरी बिनधास्त राहता येतं, कारण ते अडचण सगळेजण मिळून सोडत असतात. म्हणून सगळ्या घराचा पाठिंबा या एकत्र कुटुंब पद्धतीला असतो, सर्वांना असतो. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती असली पाहिजे. एकत्र कुटुंब पद्धतीमुळेच जीवन सुखकारक बनतं, आनंदी बनतं, मजेदार बनतं, मजेशीर बनतं.
म्हणून या एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे लोकांना कळाले पाहिजे. या एकत्र कुटुंब पद्धतीचे उपयोग लोकांना कळाले पाहिजे. सर्वांनी एकत्र राहावं. सर्वांनी एकत्र राहूनच आपलं जीवन जगावं. भावांनी एकमेकाबद्दल प्रेम ठेवलं पाहिजे, एकमेकांचा आदर केला पाहिजे, एकमेकांचा मान ठेवला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, आदरातिथ्य केलं पाहिजे, एकमेकावर विश्वास ठेवला पाहिजे, सत्यमार्गाने वागलं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. आणि एखाद्या आलेल्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना निकाराने, धैर्याने केला पाहिजे. तरच दोघांचंही जीवन सुंदर होईल, आनंदी होईल, रंगमय होईल, मजेदार होईल. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे एकता टिकून राहील, मान सन्मान मिळेल, कोणत्याही समस्या येणार नाहीत, अडचणी येणार नाहीत, एकोपा टिकून राहील, सर्वत्र स्वागत होईल, सर्वत्र स्वागत होईल, कोणी वाईट नजरेने बघणार नाही. आणि खास करून जीवन सुखकारक होईल, आनंदी होईल. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती ही फार महत्त्वाची आहे, फार चांगली आहे. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती असली पाहिजे. माया, ममता, प्रेम, आदर, माणुसकी, नम्रता, शिस्तता, आवड, गोडी, इच्छा, तयारी, जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता, आत्मविश्वास, ध्येय, ध्यास, जाणीव, दूरदृष्टी या सर्व गुणांनी एकत्र कुटुंब पद्धती सजलेली असते. आणि एकत्र कुटुंब पद्धतीचं प्रेम असं टिकून राहावं, आनंदी राहावं. विभक्त कुटुंब पद्धती काही कामाची नाही, तर एकत्र कुटुंब पद्धती ही फार कामाची आहे, फार उपयोगी आहे, जीवन सुंदर करणारी आहे, जीवन सुखकारक करणारी आहे. म्हणून सहजासहजी कोणीही विभक्त कुटुंब पद्धती करू नये, ते एकत्र कुटुंब पद्धती राहावी, टिकून ठेवावी. आपल्या प्रेमाने, आपल्या चांगल्या वागण्याने, आपल्या चांगल्या बोलण्याने, आपल्या चांगल्या राहण्याने, आपल्या चांगल्या वर्तणुकीने, आपल्या चांगल्या व्यवहाराने ही एकत्र कुटुंब पद्धती टिकून ठेवावी, मजबूत करावी, स्ट्रॉंग करावी. एकत्र कुटुंब पद्धती टिकण्यासाठी सर्वांनी चांगल्या मार्गाने जावे, चांगल्या मार्गाने वागावे, चांगली दिशा निवडावी, प्रेम ठेवावं, विश्वास ठेवावा, विश्वासघात करू नये, एकमेकावर विश्वास ठेवावा, एकमेकाविषयी प्रेम ठेवावं, एकमेकाच्या सहमतीनेच कारभार करावा.
सामंजस्य असेल, प्रेम असेल, विश्वास पक्का असेल, आवड असेल, गोडी असेल, जिद्द चिकाटी असेल, संयम सहनशीलता असेल, इच्छा तयारी असेल, चांगली गुणवत्ता असेल, मेहनत कष्ट करण्याची तयारी असेल तर जीवन सुंदर होते, सुखी होते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती ही टिकली पाहिजे, टिकून राहिली पाहिजे. कोणतीही समस्या येवो, कोणतीही अडचण येवो, कोणतीही बाब हो या कोणतीही भानगड असो, कोणतंही प्रकरण असो, कोणतेही असो, सर्वांनी एकत्र येऊन ती सोडवलं पाहिजे, ते संकट समस्या दूर केली पाहिजे. एकमेकाबद्दल सर्वांचा विश्वास असला पाहिजे. कारण एकत्र कुटुंब पद्धती ही विश्वास, प्रेम, सत्यता, सहमती, सहकार्य यामुळे टिकून राहते. माणुसकी यामुळे सुद्धा टिकून राहते. चांगल्या गुणांनी, चांगल्या वागण्यानी, चांगल्या बोलण्यानी, चांगल्या कला कौशल्याने एकत्र कुटुंब पद्धती टिकून राहते. खास करून एकमेकावर विश्वास असला पाहिजे. विश्वास नसेल तर एकत्र कुटुंब पद्धती टिकत नाही. म्हणून विश्वास असलाच पाहिजे, प्रेम असलाच पाहिजे, साथ असलीच पाहिजे, सोबत असलीच पाहिजे, सहकार्य असलाच पाहिजे, सत्यता असलीच पाहिजे. सर्वांनी एकमेकाबद्दल आदर ठेवला पाहिजे, एकमेकाचा सन्मान केला पाहिजे, तरच एकत्र कुटुंब पद्धती टिकून राहते. आणि एकत्र कुटुंब पद्धती ही फार फायद्याची असते, फार उपयोगाची असते. सुंदर जीवन जगण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी, सुखकारक जीवन जगण्यासाठी ही एकत्र कुटुंब पद्धती फार उपयोगी असते, फार महत्त्वाची असते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीने जीवन जगलं पाहिजे, एकत्र कुटुंब पद्धती असली पाहिजे, विभक्त कुटुंब पद्धती असू नये. कारण एकत्र कुटुंब पद्धती हीच जीवन सुंदर, रंगमय, आनंदी, समृद्ध, सुखी बनवते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीच फायद्याची असते, तर विभक्त कुटुंब पद्धती फायद्याची नसते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.